हॅलो मित्रांनो, आपलं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आज एक खुश खबर आहे, कारण मी एक ऑर्डर केलेला आहे काहीतरी, ते तुम्हाला ऑर्डर आल्यावर दाखवतो. आज ते आउटवर डिलिव्हरी झालेला आहे आणि आता बघूया ऑर्डर कधी येतो. मित्रांनो, डिलिव्हरी बॉयचा फोन आलेला आहे आणि तो ऑर्डर घेऊन आता कंपनीच्या गेटवर आलेला आहे तिथे. तर आता जाऊया आणि ऑर्डर घेऊन आल्यावर भेटूया. तर मित्रांनो, फायनली ऑर्डर आलेला आहे. कसं खूप वजन आहे, कसं तरी घेऊन आलेलं आहे. तर आता त्याच्यात काय आहे ते तुम्हाला दाखवतोच. आता चला खोलूया. तर मित्रांनो, इथे बघू शकता किती मोठा बॉक्स आहे आणि याच्यामध्ये काय आहे ते तुम्हाला दाखवतो. तर चला खोलूया आता. तर मित्रांनो, इथे बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये कॅरम आहे आणि याच्या सोंगट्या पण याच्यात आहेत. इथे बघू शकता किती मोठा आणि हा सव्वीस इंचचा कॅरम आहे. तर चला तुम्हाला याच्यावर खेळून दाखवतो आम्ही आता. मित्रांनो, सोंगट्या पण इथे बरोबरच भेटलेल्या आहेत, तर त्या तुम्हाला दाखवतो. बघू शकता, हिरव्या कलरचा एक स्ट्रायकर आहे आणि अशा राणी ज्यांना असं म्हणतात, तर त्या दोन दिलेल्या आहेत. आणि अशा सोंगट्या पण तुम्ही बघू शकता, ब्लॅक आहे आणि अशा वुडन कलरच्या आहेत. तर चला तुम्हाला आता खेळून दाखवतो. तर आम्ही हर्षा, लारू, हर भार्गव असं इकडे आलेले आहेत. तर चला खेळून बघूया. तर मित्रांनो, इथे सगळेजण बसलेले आहेत सर्वजण आणि ते याच्यामध्ये आम्ही पावडर आणि हे सोंगट्या पण लावून घेतलेले आहेत. तर चला आता खेळूया. तर मित्रांनो, आम्ही आता कधीपासून कॅरमच खेळत आहेत. खूप मजा येते कॅरम खेळण्यासाठी. आता परत आम्ही स-, सोंगट्या लावलेल्या आहेत आणि, अ, मस्त खेळत आहेत कधीपासून. आणि तुम्हाला आमचा कॅरम कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, जेवण झालेलं आहे आणि आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.